शिंबूची नवीन जागा आता गाडीवर बघा स्टाईल.
यो गाडीवर बसले.
नानाला माहिती पडला ना शिंबू तर खूप मारेला तुला. बघा कसा बसलाय बादशाह. <laughs> आणि इथे पपई लागले केवढे बघा झाडाला आमचे. तिथे एक पिकलाय आणि ते आंबे पण खूप लागलेत. इकडे बसलेत सर्वजण. इथे आता आम्ही मुलांसाठी खाऊ आणायला गेलेलो. आता आमच्याकडे मुलं येणार आहेत ना सुट्टीला, मग त्यांच्यासाठी खाऊ आणले बघा. मामाची मुलं, मावशीची मुलं सर्व येणार आहेत. आता आल्यावर तुम्हाला दाखवते ते काय काय बनवतील ते पण दाखवेन तुम्हाला. आणि शिंबू इथे बघा, शिंबू मनीषची वाट बघते. शिंबू बघ, मनू कुठे आहे?
कोण आला य? आमची पोर कोण नाही ना म्हटली म्हटली म्हटली.
इथे बघा, इथे बघा, बऱ्याच दिवसातून एक महिन्यातून भेटलाय पोऱ्या. पोऱ्याला तंगरे आलो ते
इथे बाई डायरेक्ट रेडीमेडच आणले.
ती तंगरे कर.
चटणी तिथं भेटले तर घेऊन दे.
मनीष, समीर, हे समीरने आणले, रोमितने आणले, दीदीने आणले, कोमल आणि तनू तिने आणले. हे बघा खाऊ पोरावे आणले आम्हाला. ही पोरं बघा, आमची पोरं खातात. हा बघा टोन वासून झोपलाय बघा, टोन वासून बघते.
तोंडांना.
देवेन ये खायला लवकर. हे बघ देवेन, काय पाहिजे तुला? हे बर्गर केला आता मुलांना खायला. ए घ्या, उचला पटापट, घ्या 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 घ्या. आता बघा गायब होतील. झाले. <laughs> दीदीला अर्धाच.
रोमित
घ्या. किती मोठी बाईट किती बघा.
एक खाली प्लेट बीट घ्या.
देत नाही त्यांना बघा. आता तो मधीत आला मुद्दाम.
झोपा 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 घे टीव्ही बघ.
तू पण पाहिजे.
मोगॅम्बो खुश व्हा. याव.
नाही, फक्त असंच केलं.
खुश व्हा.
मोगॅम्बो.
खुश हुआ.
मोगॅम्बो.
खुश हुआ.
मग खुश हुआ. मग
खुश हुआ.
मग
खुश हुआ.
ते जेवायला बसलेत आता पोरं. आज त्यांचा शनिवार उपवास आहे ना, जेवायला बसलेत. डाळ भात भाजी.
इकडे आता आम्ही नॅचरल्स वरून आईस्क्रीम आणले आणि इकडे यांचा आधी फोटोशूट चाललाय.
ए साईडला वा, ए
तन्वी बघा, इकडे कोमल.
काय काढ बरं काय आतमध्ये काय नाही, नुसतं हे आणलं असं एवढं नॅचरल.
नुसतं फोटो, नुसतं फोटो बघा.
झाला.
चला ए मी खोलीन.
एक मिनिट.
बापाने खोललं.
एवढा बनाय.
बघ कोण पटकन बोलतंय.
ये क्या है? इतना इजी है.
दोन खायला
चक्र.
ते बघा कशा बसल्यात, कधी भेटते असं.
पिस्ता तुझा.
पिस्ता नाही हो.
हा पिस्ता.
तुझाच आहे.
त्याचाच असेल, त्यालाच नाही वाईट वलकत.
ग्रीन वाला असतो ना.
ग्रीन.
हे धरा चॉकलेट.
करिश्मा दीदी चॉकलेट.
कोकोनट.
भारी पॅकेजिंग.
चॉकलेट. चॉकलेट.
अक्षय दीदी.
नॅचरल.
चॉकलेट. तुला नको.
असं एक काढायला वाटतं.
कपले. मग चला नाही चल.
कोण नाही?
काय माहित ना.
कोण?
त्याच्याबरोबर का कोण?
सर्वांना कोण आहे का?
सगळ्यांना सगळ्यांना.
बाई घे, नको पिवशील मात्र.
आहे हाय का?
दे बाबू.
ये भाई सेव्हन्टी.
अक्ष अक्षय कोण बघू.
येडा बनायला साला.
इथे नाश्ता करायला बसलेले, मिसल केलती, खाऊन झालं मला आता. इथे मस्त मशी.
हा. आता गेला लगेच बनवतो तुम्ही पाणीपुरी.
उकरून ठेवायला लागते सगळं रेडी, मग उठल्यावर काहीच काम नको असं.
आता मसाला टाकते मी.
मी तो बनवला पाणी गोड.
सर त्याला सर.
पाचला तर बनवायचं आहे. हा
फोडणी घातली ना.
फोडणी केली.
झालं नाही.
थंड करीत ठेवलंय. मनोजांना सॉस खाली
व्हिडिओ वाटतो.
पुढची रेसिपी आता मसाले करणार आहे.
काढ व्हिडिओ काढ. चावतो
आता मस्ती करणार.
इथे मी मॅगीचं पीठ टाकते.
चावतो
कलर असतो बघा. बघला ना? काय भेटते दीदी त्याच्यात काय आहे?
उद्या सोडेल ना.
सोडला.
हे बघा. ही आता
समीर तू नाही ना उद्या म्हणला
ते अख्खं साल काढतं असं नाही काढायचं.
जसं आवडतं.
इकडे बघा दीदीने केवढ्या चिंबोऱ्या आणल्यात आमच्यासाठी आणि अजून आहेत हंड्यामध्ये. बघ थांब दीदी बाजू. बघा, हंड्यामध्ये अजून आहेत.
खूप आहेत,
इथे दीदी बघा डायरेक्ट हात घालते.
मामाने दिलेत. तिथे आंबे पारायची कोशिश करतात. तिथे बघा आता आंबे पारायला काठी बांधतात झोला.
आता इकडे मनीष चढले आंबे काढायला. मनीष आणि रोमित.
काय हा इथे खाली
हा काढा.
थांब म्हणे म्हणे थांब. काय माहिती का बारके बारके नको घेऊ. आता उद्या हा ते वरके घे आता. वरके वरके त्याचं काढायचं वजन.
हे बघ, हे साईडला जास्त आहेत मला.
Left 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 हे नाही ते नाही ते नाही लेफ्ट मध्ये. हा
समीर बघा सांगायला कोणते काढ.
चला.
आता आम्ही इथे पाणीपुरीची पार्टी करतोय.
आणि पार्टीला बघा कोण पण आहे बघ ना.
समीर दादा, रोमित दादा, मनीष दादा, तनू दीदी. तर इकडे बुक्कड लोक तुम्ही बघू शकता.
हॅलो खा.
एक पॅकेट संपला, आता हा दुसरा पॅकेट फोडलाय मनीषने.
मी आत्ताच आलो खायला.
हा आणि अजून एक पॅकेट ठेवलंय.
अजून एक ठेवलाय
आणि मगासपासून खाते, हिला बोलते बस बस तरी नाही दिसते तुम्हाला एवढूशी शरीरावरून या तिघी पण.
इथे बघा, ही कशी कोमल भाकरी बसते बघ
आणि आमचे भैया आले बघ.
बघ काय
बघा. आणि केवढी मोठी भाकर भुजले.
आमच्या कुत्र्याचं भैया आले बघ.
मी ना वापस घे.
आमच्या कुत्र्याचं भैया आले एकच एक हरवलं.
इथे चिंबू बघा, इथे माझी भाची भाकरी बसते आणि केवढी मोठी भाकरी बसले, ताटाची पण मोठी. तेव्हा कोमल
कोंबडी
कोमल इथे बघ.
कोंबडी.
आणि इकडे बसले त्या बाकी हलवणच करतात बिचाऱ्याचे बघ.
गाडी बघ येते तुला.